हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता आठ दिवसावर अगदी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर तुम्ही सर्व विचार करत असतील की गणपती बाप्पासाठी सोन्याचे चांदीचे दागिने कुठून खरेदी करायचं, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे ते म्हणजे एकमेव P N G and sons या शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला फार सुंदर सुंदर असे दागिने बाप्पाचे खरेदी करता येणार आहे. सुंदर असे चांदीचे बाप्पा सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. इथं माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असं सुबक अशी ही मूर्ती आहे बाप्पाची आणि यात लहान मोठी साईज सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. तर अजून मी छान छान असं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आपण एक एक करून बाप्पासाठी लागणारे दागिन्यांचं कलेक्शन पाहूया. आज बाप्पासाठी लागणाऱ्या दागिन्यांचं कलेक्शन दाखवण्यासाठी आपल्यासोबत दीपाली मॅडम आहेत. नमस्कार दीपाली मॅडम.
नमस्ते.
आपल्याकडे आज गणपतीसाठी दागिने पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत, तर काय काय आपल्याला छान छान असं कलेक्शन तुम्ही दाखवाल आज आम्हाला?
मला ऑल सगळे गणपतीसाठी जे सगळे लागणारे दागिने जे आहेत, दुर्वा म्हणा, मोदक, मूषक राजा आहे, हार आहे.
हा, अच्छा, हा,
तुम्हाला जर मुकुट हवा असेल, मुकुट आहे.
हा,
सगळे तुम्हाला ऑल दागिनेच बघून बघायला मिळतील इथे.
अच्छा,
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तिथं स्टोन वर्क वेगळं केलंय, हा वेगळा पॅटर्न मध्ये आहे, हा असा मिळेल.
हा, हम्म,
तुम्हाला पिरामिड हवा असेल मोदकचा तर असा पिरामिड पण येईल.
अच्छा, हा,
तुम्हाला अशी बाप्पाची मूर्ती घ्यायची असेल सिल्वर मध्ये तर बाप्पाची मूर्तीही मिळेल.
हा, अच्छा,
साईज वाईज तुम्हाला छोटी घ्यायची असेल, छोटी पण मूर्ती आहे.
हा,
अशा वेगळ्या तुम्हाला भरपूर मूर्ती बघायला मिळतील.
अच्छा. वजन किती येतं मॅडम याचं साधारण?
ही आता चारशे चौऱ्याण्णव ग्रॅमची.
अच्छा,
ही वाली जर घेतली तर ही पूर्ण भरीव आहे. ही तीनशे एक्क्याण्णवची छोटी साईज आहे, पण पूर्ण भरीव आहे ही मूर्ती.
अच्छा,
ही वाली एकशे त्रेचाळीस ग्रॅमची.
एकशे त्रेचाळीस ग्रॅम. म्हणजे हे ग्रॅमवर असतं की तोळ्यावर असतं चांदी?
ही वाली दोनशे बारा ग्रॅमची आहे. ग्रॅमवर असतं, चांदीचं ग्रॅमवर जातं. म्हणजे आपण दहा ग्रॅमचं म्हणलं की एक तोळा म्हणलं जातं चांदीचा.
हा, हा, अच्छा.
असं
म्हणजे साधारण ह्या मूर्तीची मग किती प्राइस येईल आपल्याला?
त्या मूर्तीचे.
हा,
ही आपल्याला चाळीस हजाराला बसते आजच्या रेट प्रमाणे.
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये.
हो.
असे वेगवेगळे मुकुट घेऊ शकता तुम्ही, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे,
हा. अच्छा. बाप्पासाठी चांदीचे मुकुट पण आहेत म्हणजे.
वेगवेगळ्या स्टाईल मध्ये.
सुंदर सुंदर डिझाईन आहेत मुकुटच्या पण.
हो, खूप सुंदर असं आहे. त्यासाठी तुम्हाला जर हार हवा असेल गणपती हार, तर गणपती हार पण आहे.
हा.
पिंक स्टोन मध्ये आहे, रेड स्टोन मध्ये आहे.
हा.
असं एक मोदकचा आकार देऊन केलेला असा एक वेगवेगळे हार आहे.
हा.
तुम्हाला मोदकचा पिरॅमिड हवा असेल तर असाही पिरॅमिड मिळून जाईल असा.
अच्छा.
तर तुम्हाला गोल्ड कोटिंग मध्ये हवा असेल तर असं मोदक तुम्हाला बघायला.
हा. अच्छा, म्हणजे हा गोल्डचा आहे का?
हा हा गोल्ड कोटिंग केलेला आहे, आतमध्ये सिल्वर आहे आणि त्याच्यावरती गोल्डचं कोटिंग गोल्ड.
अच्छा, हा. गोल्ड कोटिंग, ओके.
तुम्हाला मूषकराज हवा असेल तर असेल.
हा.
गणपतीला प्रिय असणारं जास्वंदाचं फुल तुम्हाला हेही मिळेल.
हा. अच्छा, वाव, मस्त. अं, हे गोल्ड पॉलिश केलेले आहे का मॅम?
गोल्ड पॉलिश आहे जी वन थाउजंड कॉस्टिंग आहे.
हा.
हे एम आर पी वरती सगळे दागिने आपले.
अच्छा, एम आर पी वर म्हणजे वन एक हजार रुपये.
ही एम आर पी आहे. हा एक हजार.
अच्छा.
हे सोनचाफ्याचं फुल आहे,
अच्छा, सोनचा याची काय प्राइस आहे सोनचाफ्याच्या फुलाची?
वन थाउजंड नऊशे.
अच्छा.
गोल्ड कोटिंगचा खूप छान असा मुकुट आहे हा.
हा.
हे असा येईल हा.
अच्छा.
छोटा हवा असेल तर छोट्यामध्ये पण मिळेल.
हा.
दुर्वा पण आहे आपल्याकडे, सिल्वरची दुर्वा आहे.
हा. अं, गणपतीसाठी साधारण आपल्याला अकरा आणि बावीस असे अं, दागिने, एकवीस, अच्छा, सॉरी.
अकरा आणि हा अकरा आणि एकवीस दुर्वा लागतात.
हा. दागिने किती असतात म्हणजे दा गणपतीसाठी आपले सर्व?
दागिने काय आपल्या चॉईसवर आहे. हो, तुम्ही हार घेऊ शकता, मुकुट घेऊ शकता, मोदक घेऊ शकता, तुमच्या चॉईसवर आहे.
चॉईस वर असतात. हा. अच्छा.
पान सुपारी घेऊ शकता.
अच्छा.
हे शमीचं पान येतं,
पानसुपारी हे आपलं म्हणजे अं, चांदीच आहे?
चांदीचं आहे. हो हो, ओरिजिनल चांदीचं आहे.
अच्छा.
हे असं शमीचं पान आहे,
अच्छा.
केवड्याचं पान आहे.
एक मिनिट. थोडस लाईट मध्ये असं हे होतंय.
हा,
हा.
असं तुम्ही ओपन करून पण पाहू शकता.
हम्म. केवढ्याच आहे ते?
हे सहाशे रुपयाचं पान.
अच्छा.
हा, सहाशे तीन टक्के जीएसटी.
ओके.
मोर पीस आहे हा गोल्ड कोटिंगचा, खूप क्यूट वाला, एकदम रेखीव काम आहे.
अच्छा. हो, सुंदर, मस्त, ओरिजिनल अगदी.
वाटतंय हो.
हो.
ह्याच्यामध्ये तुम्हाला मोर आणि मोर दोघं आहेत. मोर पीस पण आहे, इथं मोर पण दिलाय.
अच्छा. <laughs> दागिने गणपतीसाठी फार सुंदर सुंदर दागिने आहेत आपल्याकडे सर्व.
हो. <laughs> त्रिशूळ दाखवायचा आहे. नारळ पण घेऊ शकता तुम्ही, चांदीमध्ये नारळ आहे.
अच्छा. हेवी आहे की हा मॅडम कसा आहे?
लाईट वेटच आहे हा, एकशे आठ ग्रॅम मध्ये आहे.
लाईट वेट आहे. एकशे आठ ग्रॅम. अच्छा.
असे वेगवेगळे त्रिशूळ पण घेऊ शकता. त्रिशूळमध्ये पण आहे.
आपल्याला म्हणजे या सर्व दागिन्यांमध्ये साईज पण मिळून जाईल ना, लहान मोठी कुणाला हवी असेल तर?
साईज छोटी मोठी मिळते. आता हा छोटी साईज आहे, हा थोडीशी मोठी साईज आहे.
हा. काही काहींचं बजेट नसतं इतक्या मोठ्याला घेण्याचं, तर अं, छोटी साईज पण भेटून जाते.
हा बरोबर. हा, तर छोटी साईज घेतली तर कमी ग्रॅम होईल, सिल्वरमुळे कमी कॉस्टिंग येणार.
अच्छा. अच्छा, आणि बाप्पाचे पण अगदी लहानापासून तर मोठेपर्यंत आपल्याकडे सर्व साईज वाईज सर्व.
हो हो, बाप्पामध्ये पण साईज वाईज आहे. हो.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण P N G and sons या शॉपला व्हिजिट केलेली होती. तर इथं बाप्पासाठी लागणारे सर्व दागिने अगदी रेखीव आणि कोरीव काम असं केलेलं आहे. फार सुंदर असं आपल्याला सर्व पाहायला मिळणार आहे. तुम्हाला बाप्पासाठी दागिने खरेदी करायचे असेल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे शॉप तुम्हाला नगर पुणे हायवेवर जो फिनिक्स मॉल आहे विमाननगरमध्ये त्याच्या ग्राउंड फ्लोअरला हे शॉप पाहायला मिळेल. तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. फार सुंदर सुंदर असे सर्व दागिने आहेत, गोल्डचे, चांदीचे. तुम्हाला हवे ते म्हणजे बाप्पाचे दागिने नाही तर इतर सुद्धा दागिने तुम्हाला अगदी इथं पाहायला मिळतील. कारण अठराशे बत्तीस पासून अगदी विश्वासाचे विश्वासाचा परंपरा जपणारं एकमेव नाव म्हणजे P N G and sons हे आहे. त्यामुळे नक्की तुम्ही खात्रीशीर तुम्हाला असे दागिने पाहायला मिळतील. त्यामुळे शॉपला व्हिजिट करा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.